नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. पहलगाममध्ये हिंदू पर्यटकांचा बळी घेणाऱ्या दहशतवाद्यांनी जिहादचं किळसवाणं स्वरूप जगाच्या समोर आणलेलं आहे. खरं तर हे स्वरूप नवं नाहीये, परंतु काश्मीरमध्ये जो ताजा नरसंहार झाला त्याच्यामुळे ते सर्वसामान्यांपर्यंत ठसठशीतपणे पोहोचलेलं आहे. हा जिहाद हिंदू काफिरांच्या विरोधात आहे. संपूर्ण हिंदू समाजच या जिहादींच्या रडारवर आहे. हिंदू समाज नामशेष करणं ही जिहादची इति कर्तव्यता आहे. त्यामुळे या लढाईमध्ये आपल्या सोबत कोण उभं आहे आणि आपल्या विरोधात कोण उभं आहे हे हिंदू समाजाने लक्षात ठेवण्याची गरज आहे. लक्षात ठेवण्याची गरज आहे की दहशतवाद्यांच्या चेहऱ्यावर साळसूदपणाचे मुखवटे कोण चढवतं. लक्षात ठेवण्याची गरज आहे की हिंदू समाजाची दिशाभूल कोण करतं. म्हणूनच ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी जी काही विधानं केलेली आहेत ती विधानं लक्षात ठेवण्याची गरज आहे. अशी सगळीच विधानं हिंदू समाजाने मनावर कोरून ठेवण्याची गरज आहे. आणि जर हिंदू समाजाचा गजनी झाला असेल तर ही विधानं अंगा खांद्यावर लिहून ठेवा, परंतु विसरू नका. काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्यात बळी पडलेले संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे यांच्या पार्थिवाचं दर्शन घेण्यासाठी शरद पवार त्यांच्या निवासस्थानी गेले होते. यावेळी गणबोटे यांच्या पत्नीने पहलगाममध्ये जो घटनाक्रम घडला तो अत्यंत सविस्तरपणे सांगितला. त्या म्हणाल्या की दहशतवादी आमच्याकडे आले, त्यांनी आम्हाला विचारलं की तुम्हाला नमाज पढता येतो का? संतोष जगदाळेंनी त्यांना उत्तर दिलं की हो येतो, माझे अनेक मित्र मुस्लिम आहेत. त्यानंतर दहशतवाद्यांनी आम्हाला अल्लाह अकबर म्हणायला सांगितलं. त्यांनी जे जे सांगितलं ते आम्ही सगळं केलं, परंतु तरीही त्यांनी बेछूट गोळीबार केला आणि जगदाळे आणि गणबोटे यांना ठार केलं. गणबोटे आणि जगदाळे यांच्या पार्थिवाचं दर्शन घेतल्यानंतर शरद पवारांनी मीडियाला प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की भगिनींनी मला सांगितलं की दहशतवाद्यांनी केवळ घरातल्या पुरुषांनाच मारलं, महिलांना हात सुद्धा लावला नाही, महिलांना जिवंत ठेवलं, दहशतवाद्यांनी त्यांच्यावर अत्याचार केले नाहीत, म्हणून शरद पवारांनी दहशतवाद्यांचं कौतुक केलं नाही. हे हिंदू समाजाचं नशीब. परंतु शरद पवारांनी ते सुचवण्याचा मात्र पुरेपूर प्रयत्न केला. दहशतवाद्यांनी हिंदू आहात का असं विचारून या लोकांचा बळी घेतला. याबाबत शरद पवारांना जेव्हा विचारण्यात आलं तेव्हा शरद पवार कानावर हात ठेवून मोकळे झाले. ते म्हणाले की मला माहीत नाही. शरद पवारांना महाराष्ट्र पुरेपूर ओळखू नये. शरद पवारांबद्दल असं म्हटलं जातं की महाराष्ट्र त्यांना तळहाताच्या रेषे इतका अचूक ठाऊक आहे. एकदा भेटलेला कार्यकर्ता किंवा एकदा भेटलेल्या व्यक्तीचं नाव शरद पवार कधीही विसरत नाहीत. ते तपशिलामध्ये कधीही गफलत करत नाहीत. ही गफलत तेव्हाच होते जेव्हा समस्या किंवा प्रश्न हिंदू समाजाशी संबंधित असतो, तेव्हा पवारांना अचानक काही गोष्टी दिसेनाशा होतात, काही तपशील त्यांना ऐकूच येत नाही आणि अनेक गोष्टी त्यांना माहीतच नसतात. शरद पवार केवळ दहशतवाद्यांना झाकण्याचा प्रयत्न नाही करत, ते भारत सरकारला इशारा सुद्धा देतात. खरं तर त्यांनी इशारा पाकिस्तानला दिला पाहिजे होता, परंतु इथे उलटी गंगा वाहताना दिसते. शरद पवारांचा उल्लेख नेहमी इंग्रजी माध्यमांमध्ये मराठा स्ट्रॉंगमॅन असा केला जातो, परंतु जेव्हा पाकिस्तानचा विषय येतो तेव्हा हा मराठा स्ट्रॉंगमॅन शेपूट घालताना दिसतो.
Sharad Pawar Bharat सरकारला इशारा देतात, कारण भारत सरकारने सुतोवाच केलेलं आहे की पाकिस्तानवर कठोर कारवाई करू. शरद पवार म्हणतात, जर असं घडलं तर पाकिस्तान सुद्धा उत्तरादाखल कारवाई करेल. ते पुढे असं म्हणतात की भारताची युरोपला जाणारी सगळी विमानं पाकिस्तानच्या हवाई क्षेत्रातून जातात. जर पाकिस्तानने आपलं हवाई क्षेत्र बंद केलं तर विमान कंपन्यांचं प्रचंड मोठं नुकसान होऊ शकतं. ही मानसिकता शरद पवारांची नाहीये, ही मानसिकता काँग्रेसची मानसिकता आहे. काँग्रेसने या देशातील अल्पसंख्याकांना कायम पाकिस्तानशी जोडण्याचा प्रयत्न केला. जर पाकिस्तानला तडाखा दिला तर देशातला अल्पसंख्याक दुखावेल हा समज काँग्रेसने कायम जपला. मुंबईवर जेव्हा 26/11चा हल्ला झाला तेव्हा देशात UPAचं सरकार होतं. शरद पवार या सरकारमध्ये मंत्री होते, परंतु दुर्दैवाने शरद पवार सुद्धा बिनकण्याचे होते आणि या सरकारचं जे नेतृत्व करत होते ते डॉक्टर मनमोहन सिंग जे देशाचे पंतप्रधान होते ते सुद्धा बिनकण्याचे होते. काँग्रेसच्या नेतृत्वाने कायम तुष्टीकरणाच्या राजकारणाला देशहिताच्या वर ठेवलं. देश बुडाला तरी चालेल, परंतु या तुष्टीकरणाच्या राजकारणाला तसूभर सुद्धा उणेपणा आला नाही पाहिजे हे काँग्रेसचं धोरण होतं. त्यामुळे जेव्हा जेव्हा काँग्रेसची सत्ता होती तेव्हा पाकिस्तानने लाख कुरापती केल्या तरी काँग्रेसने या देशाला कधीही भीमटोला लगावला नाही. आणि याच्या मागे फक्त काँग्रेसचं बोटचेपं धोरण होतं अशातला भाग नाहीये. यामागे एक नीच राजकारण होतं आणि तेच राजकारण शरद पवार करताना दिसत आहेत. काँग्रेसचं हे राजकारण शिसारी आणणारं होतं, परंतु अशा गोष्टी फार लपून राहत नाहीत. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी त्यांच्या अ प्रॉमिस लँड या पुस्तकामध्ये डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या संदर्भात एक आठवण लिहिलेली आहे. ही आठवण 26/11च्या हल्ल्याच्या संदर्भात आहे. बराक ओबामा यांनी जेव्हा मनमोहन सिंग यांना विचारलं की तुम्ही या हल्ल्याच्या विरोधात लष्करी कारवाई करणार का, त्याच्यावर मनमोहन सिंग यांनी दिलेलं उत्तर ऐकून आपल्याला आश्चर्य वाटू शकेल. मनमोहन सिंग असं म्हणाले की पाकिस्तानवर जर लष्करी कारवाई केली तर देशामध्ये धार्मिक तणाव निर्माण होईल, म्हणजे हिंदू मुसलमान तणाव निर्माण होईल आणि या तणावाचा फायदा, राजकीय लाभ भाजपला होण्याची शक्यता आहे. अ प्रॉमिस लँड या पुस्तकामध्ये बराक ओबामा यांनी नेमकं काय म्हटलंय हे त्यांच्या शब्दात ऐका. In private, Singh feared that rising anti-Muslim sentiment fed by attack could boost the influence of India's more militant Hindu nationalist movement, the BJP. एक गोष्ट लक्षात घेण्याची गरज आहे की बराक ओबामा आणि डॉक्टर मनमोहन सिंग यांचे अत्यंत घनिष्ठ संबंध होते, अत्यंत मैत्रीपूर्ण संबंध होते. आणि बराक ओबामा जेव्हा डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याबद्दल असं म्हणतात तेव्हा त्याच्यामध्ये असत्याचा अंश सुद्धा असण्याची शक्यता नाहीये. दहशतवादाच्या मुद्द्यावर जर पाकिस्तानला ठेचलं तर त्याचा भाजपला फायदा होईल या भीतीने काँग्रेस सरकारने कधीच पाकिस्तानचा वचपा काढला नाही. ही सरकार कायम सापाला दूध पाजत राहिली आणि हा साप कायम भारताला डसत राहिला. हीच काँग्रेसची मानसिकता होती आणि शरद पवारांची मानसिकता याच्यापेक्षा वेगळी नाहीये. मोदी सरकार जर पाकिस्तानला भीमटोला देण्याच्या तयारीत आहे तर पाकिस्तानचं काय होईल हा त्यांच्यासमोर प्रश्न नाहीये. भाजपला फायदा होईल याची भीती पवारांना जास्त असण्याची शक्यता आहे. त्यामुळे भाजपच्या मार्गामध्ये जितके काटे पेरता येतील, केंद्र सरकारच्या मार्गामध्ये जितके काटे पेरता येतील ते पेरण्याचा प्रयत्न शरद पवार करत राहणार.
सुदैवाने मोदी या नेत्यांना चांगल्या प्रकारे ओळखून आहेत आणि बहुधा त्यामुळेच ते शरद पवारांना आपला गुरु म्हणतात. काँग्रेस ही अशी एक वाळवी आहे जी देशाचा जीवनरस शोषून जगत आलेली आहे आणि या वाळवीने अशा प्रत्येक गोष्टीला बळ देण्याचा प्रयत्न केलेला आहे जी जी गोष्ट देशाच्या मुळावर येते आहे. शरद पवार या वाळवीची एक वेगळी प्रजाती आहे आणि म्हणूनच शरद पवार जेव्हा म्हणतात की धर्माच्या आधारावर त्या पर्यटकांची हत्या करण्यात आली याबाबत मला काही माहीत नाही, तर त्यांच्याच पक्षाचे एक नेते जे जामिनावर बाहेर आहेत, अनिल देशमुख, ते असं विधान करतात की धर्माच्या आधारावर या पर्यटकांना ठार करण्यात आलेलं आहे, असे कोणतेही पुरावे अद्याप समोर आलेले नाहीयेत. लोकांनी अनेकदा पाहिलं असेल, लोकांना आठवत सुद्धा असेल की शरद पवारांच्या पत्रकार परिषदा असतात आणि अशा पत्रकार परिषदांमध्ये बहुतेक पत्रकार पाळीव असतात, म्हणजे त्यांना हवे ते प्रश्न विचारणारे. परंतु एखाद्या पत्रकाराने जर नाजूक प्रश्न विचारला तर शरद पवार त्याच्यावर खवळतात, बिथरतात, चिडतात आणि त्याला अदवा तदवा बोलतात. आपल्या लोकांना सूचना देतात की पुन्हा या पत्रकाराला बोलवत जाऊ नका. म्हणजे तुमच्या वैयक्तिक विषयाला जर कोणी हात घातला तर तुम्ही खवळणार आणि काश्मीरमध्ये 27 निरपराध हिंदूंचा बळी गेलाय तरी तुम्ही थंड. याचं कारण आहे शरद पवार आणि त्यांच्यासारखे नेते यांचं धोरण काय असतं, मी आणि माझं, याच्या पलीकडे त्यांची उडी जात नाही आणि त्याच्यामुळे अशा लोकांपासून हिंदू समाजाने सावध राहण्याची गरज आहे. हिंदूंच्या जखमांवर मीठ चोळण्याचा शरद पवारचा इतिहास नवा नाहीये, फार जुना इतिहास आहे. 12 मार्च 1993 रोजी मुंबईमध्ये साखळी बॉम्बस्फोट झाले. या बॉम्बस्फोटांची संख्या होती 12. शरद पवारांनी 13वा बॉम्बस्फोट जन्माला घातला आणि तो केवळ एवढ्या कारणासाठी की मुस्लिमांवर हिंदूंचा रोष ओढवू नये. आणि शरद पवारांनी थाप मारली 13व्या बॉम्बस्फोटाची आणि नंतर ही थाप त्यांनी जाहीरपणे कबूल सुद्धा केली होती. माजिद मेनन जो या बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपींचा वकील होता, त्या वकिलाला राज्यसभेची संधी दिली शरद पवारांनी. इशरत जहा ही दहशतवादी तरुणी जेव्हा गुजरातमध्ये ठार झाली तेव्हा तिच्यासाठी अश्रू ढाळले शरद पवारांनी. शरद पवार कायम हिंदूंच्या जखमांवर मीठ चोळत आलेले आहेत. देशामध्ये हिंदूंच्या लोकसंख्येचा टक्का 78 ते 80 एवढा आहे, परंतु त्यातले मुठभरच असे आहेत की ज्यांना भान आहे की आपण हिंदू आहोत आणि ज्यांना ज्यांना स्वतः हिंदू असल्याचं भान आहे त्यांनी एकच धोरण ठेवलं पाहिजे, न भुलेंगे न माफ करेंगे. शिशुपालाचे 100 अपराध भरल्यानंतर त्याच्यासोबत काय करतात हे सगळ्यांनाच माहिती आहे. शरद पवारांसारख्या नेत्यांचा राजकीय कडेलोट करण्याची वेळ आलेली आहे. खरं तर महाराष्ट्राच्या जनतेने टप्प्याटप्प्याने त्यांचा कडेलोट करतच नेलेला आहे, परंतु आता त्यांचं अस्तित्व औषधा इतकं सुद्धा शिल्लक राहू नये. मी राजकीय अस्तित्वाबद्दल बोलतोय, त्यांचं राजकीय अस्तित्व औषधा इतकं सुद्धा शिल्लक राहू नये असा प्रयत्न हिंदूंनी केला पाहिजे आणि त्याच्यासाठी कंबर कसली पाहिजे. ही जबाबदारी तुमची आहे, माझी आहे. आणि ज्यांना ज्यांना विस्मरणाचा रोग जडलेला आहे, ज्यांचा गजनी झालेला आहे, त्यांना जर या गोष्टी लक्षात राहत नसतील तर त्यांनी स्वतःच्या अंगाखांद्यावर लिहून घेण्याची गरज आहे. आणि जेव्हा वेळ येईल तेव्हा आरशात उभे राहा आणि पहा की शरद पवारांनी नेमकी कोणती विधानं केली होती. तुमच्या खांद्यावर, तुमच्या अंगावर ही विधानं तुम्हाला दिसली पाहिजेत. या घटनांचं तुम्हाला स्मरण झालं पाहिजे. या घटनांचं स्मरण होऊन तुम्ही खवळला पाहिजेत.
आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेतला पाहिजे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आठवणीने कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.